विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने नाशिक रोड येथे भव्य देखाव्याचे भूमिपूजन. जयंतीनिमित्त चाळीस फुटी देखावा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या भव्य देखाव्याचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. जयंतीची जय्यत तयारी सुरू असून याच पार्श्वभूमीवर रेल्वे स्थानक येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जयंतीनिमित्त भव्य असा देखावा साकारण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन आज संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त यावर्षी चाळीस फूट उंचीचा देखावा उभारण्यात येणार आहे. सदर देखाव्याचे भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी करण्यात आला. यावेळी देणगीदार व मान्यवरांचा सत्कार करून श्रीफळ फोडून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मनुस्मृती दहन आणि महाड येथील चवदार तळे या प्रसंगांची दोन शिल्पे या देखाव्याचे स्वरूप असणार आहे. मुंबई येथील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिसकर यांच्यासह एकशे चाळीस कामगार देखाव्याचे काम करणार आहेत. अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी देखावा सर्वसामान्यांसाठी खुला होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर तथागत गौतम बुद्धांची पाच फुटांची मूर्ती असेल. तसेच बत्तीस बाय बत्तीस फूट व चाळीस फूट उंच या आकाराचा देखावा असणार आहे. दोन बाजूंना नऊ बाय पाच फूट आकाराची दोन शिल्पे असतील. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद सोनवणे, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, ज्येष्ठ नेते फकीरराव जगताप, माजी नगरसेवक संतोष साळवे, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, सनी वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संजय भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, संतोष पाटील, सागर जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्रवीण बागुल, रत्नाकर साळवे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या नैना वाघ, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी आदींसह भीम सैनिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत अण्णा निकम यांनी तुम्हाला देखाव्याबद्दलची सगळी माहिती किती फूट किती असणार आहे हे दिलेली आहे. यावर्षी समितीने जो मला अध्यक्षपदाचा मान दिला, जो युवा पिढीला समोर येऊन काम करण्याचा जो मान दिला, त्याचा मी त्या समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात पण मस्तीत पण शिस्तीत आम्ही ती पार पाडू. व जो यावर्षीपासून आम्ही जे उपक्रम चालू केलेला आहे अठरा तास अभ्यास उपक्रमाचा, जसं उपाध्यक्ष यांच्या साथीने, तो येत्या अकरा एप्रिल रोजी आपल्या बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा सा- साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धतीने तिला एक स्वरूप देऊ, हे सांगतो. जय भीम.
भारतीय संविधानाचे जनक, आधुनिक भारताचे निर्माते, राष्ट्र निर्माते, विश्ववंदनीय विश्वभूषण, बहुजन नायक, महानायक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऐतिहासिक जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची जयंती अतिशय आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा मानस आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज हा देखावा जवळपास बत्तीस बाय बत्तीस फुटाचा हा देखावा या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जमिनीपासून चाळीस फूट या देखाव्याची उंची असणार आहे. चाळीस फुटावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरुस्थानी मानलेले तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी असेल. आणि या देखाव्याचं वैशिष्ट्य असे की या देखाव्यामध्ये नऊ बाय पाच फुटाचे दोन शिल्प असणे असणार आहे. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस साली महाड येथे चवदार तळ्याचा पाण्याचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहाची नोंद या शिल्पामध्ये असणार आहे. आणि दुसरा दुसरं जे शिल्प आहे ते पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस साली महाड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडाच्या पायथ्याशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्या मनुस्मृतीचा दहनाचा जो प्रसंग आहे, हे दोन्ही प्रसंग या दिवशी या देखाव्यामध्ये असणार आहे. आणि ज्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला तो देखावा अकरा एप्रिल म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते राष्ट्रपिता, या देशाचे पहिले शिक्षक तथा मुख्याध्यापक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी अकरा एप्रिल या ठिकाणी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि तो सर्वांसाठी, सर्व भाविकांसाठी, भीमसैनिकांसाठी दर्शनासाठी या ठिकाणी खुला असेल. आणि दुसरी महत्वाची बाब की या वर्षी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून अकरा एप्रिल महात्मा फुलेंच्या जयंती दिनी अठरा तास अभ्यास अभियान हा उपक्रम आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. नाशिक नाशिक रोड शहरातील सर्व बौद्ध विहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी सर्व व्यवस्था आम्ही समितीच्या माध्यमातून केलेली आहे. आणि अठरा तास अभ्यास अभियानासाठी सर्वांनी, सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर ही जयंती तेरा एप्रिल पासून आता अठरा एप्रिल पर्यंत सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरी होईल. सर्व भीम सैनिकांना विनंती आहे की आदर्श आचारसंहिता या ठिकाणी लागू झालेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या बापानेच कायदा लिहिलाय, त्या आदर्श आचारसंहितेचं पालन करून आता यावेळेस नाचूनही आणि वाचूनही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तितक्याच तोलामतानेच आपण या ठिकाणी साजरी करूया, असे मी समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सन्माननीय समितीचे संयोजक त्याचबरोबर या ठिकाणी जे आज आमच्यात नाहीये दिवंगत पॅंथर सुनील भाऊ वाघ असेल, दिवंगत पॅंथर मास्टर दिलीपजी दासवानी असेल आणि नुकतंच ज्यांचं निधन झालं ते दिवंगत पॅंथर सुनील भाऊ लक्ष्मण कांबळे यांनाही मी नमन करतो. त्यांनाही समितीच्या माध्यमातून आणि उपस्थितांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि या जयंतीला सर्वांनी आपला चांगला सहभाग नोंदवा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी विचार आपल्या आपल्या चित्ररथाच्या माध्यमातून मांडावे अशी मी विनंती करून या याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आम्हाला नेहमीच ज्यांचं भरीव योगदान असतं ते सन्माननीय आमचे नेते, युवा नेते आदरणीय आनंद भाऊ सोनवणे आणि त्याचबरोबर आमचे युवा नेते समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांच्या समितीच्या वतीनं मी विशेष आभार व्यक्त करतो की सातत्याने समितीच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे ते ठाम उभे असतात आणि यापुढे ते आम्हाला मार्गदर्शन करतील असा आशावाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.